मी काही वर्षापूर्वी या आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना एक गोष्ट सुचवली की आपण एक कॉफी क्लब काढूया. कॉफी क्लबमध्ये असा कोणालाही प्रवेश नाही, त्याला जरा त्याची लेवल बघून त्याला प्रवेश द्यायचा. असे 101 लोक मेंबर करायचे आणि दर महिन्याला एक व्याख्यान ठेवायचं. कुठला पक्ष नाही, काय नाही, काय नाही. आणि ते व्याख्यान ठेवून त्या व्याख्यानामधून वेगवेगळ्या विषयावरचे वेगवेगळे वक्ते आणि तज्ज्ञ त्यांना बोलवायचं. स्टेजवर फक्त वक्ते एकटेच बसतील, एक माणूस त्यांची ओळख करून देईल, दुसरं वक्त्यांचं भाषण होईल आणि तिसरं कार्यक्रम संपला, चहा पाणी होईल, कोणाचा सत्कार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हे संपवायचं. बरेच वर्ष मी मागे लागलो, पण कोणी कोणी काय काही करत नाही. हे लोक सारखे आपले मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, हे ते तेवढंच करत बसले, दुसरं काही करत नाही. शेवटी आपल्याला हे टॉनिक आहे. आपल्याला वेगळ्या विषयाची माहिती असणं हे आपल्या जीवनामध्ये क्वालिटेटिव्ह लाईफ जगण्यासाठी हे जे टॉनिक आपल्याला पाहिजे, ते टॉनिक आपण पाहत नाही. आजकाल टीव्हीवर काय बातम्या आपण बघतो आणि वर्तमानपत्रात काय येतं ते आपण सगळं पाहतोच. आणि म्हणून जर पूर्वा असा एखादा क्लब, जसं मुंबईला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक असाच ग्रुप केलेला आहे बॉम्बे डायलॉग म्हणून, आणि त्या बॉम्बे डायलॉगची प्रमुख पूर्वा आहे. दर महिन्याला कुठल्या तरी अतिवरिष्ठ व्यक्तीला बोलून त्यांचं भाषण वेगवेगळ्या विषयावरचं, त्यांना प्रश्न विचारणार, ओळख नाही, म्हणजे कोणाला निमंत्रण नाही, काय नाही, नेटवर असतं, ज्याला माहिती आहे त्यांनी यायचं. आणि हे सगळं जे जगातलं ज्ञान आहे हे ज्ञान तिथं मांडायचं आणि त्यांनी सुद्धा ते रिसीव्ह करून पुढे जायचं. शेवटी याच्यातूनच आपण डेव्हलप होणार आहे. आणि आपण जसं डेव्हलप होऊ, उद्या आपल्या घरात लहान मुलं येतील, त्यांना त्याच्यामधून एक दिशा मिळेल आणि ती दिशा घेऊन ज्या वेळेला आपण पुढं जाऊ त्यावेळेला निश्चित प्रकारे आपल्याला फायदा होईल. डिग्री जरूर मिळवा, नोकरी जरूर मिळवा, पण वाचणं आणि लक्षात ठेवणं. मला एका कार्यक्रमाला देवेंद्र शेठ शहांनी बोलवलं होतं. मुंबईला षण्मुखानंद हॉलमध्ये कार्यक्रम होता. त्यावेळेला मी विधानसभेचा अध्यक्ष होतो आणि जैन समाजाचे धर्मगुरू त्या ठिकाणी आलेले होते. आम्ही सगळे असे समोर बसलेलो होतो, सगळे जैन बांधव सगळे मोठ्या प्रमाणात आले होते. आणि ते गुरुजी व्यासपीठावर बसले होते. कार्यक्रम काय होता की लोकांनी प्रश्न विचारायचे आणि किती प्रश्न विचारायचे? 1 ते 100, आणि ते उत्तर नाही देणार त्यावेळेला, पण ज्या वेळेला ते उत्तर देतील त्यावेळेला ज्या क्रमाने प्रश्न विचारला त्याच क्रमाने ते उत्तर देतील. असे 100 प्रश्नांची उत्तरं त्याच क्रमाने त्या ठिकाणी देण्याचं. आता ही मेमरी म्हणजे एक अफाट मेमरी आहे की एक प्रश्न आत्ता 1 ते 100 प्रश्न विचारले आणि एक विचारला 54 नंबरला, एक विचारला 78 नंबरला, एक विचारला 26 नंबरला, त्याच क्रमाने उत्तर द्यायचं हे काही सोपं काम नाही. याला बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्तीचा जोरदार अंश आपल्यामध्ये पाहिजे. तर त्या दृष्टीने तुम्ही करा, अभ्यास करा, मोठे व्हा. मी पूर्वाला सांगितलं होतं अमेरिकेला गेली तेव्हा, माझा विरोध होता जायला, अरे कशाला, आपली एकुलती एक पोरगी आहे, ती तिकडे गेली तर इथं आपल्याला कोण सांभाळायचं, म्हातारपणामध्ये कोणी न जवळ पाहिजे. शेवटी तिने हट्ट केला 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 आणि मग मला काही माझा नाईलाज झाला. मग मी म्हटलं जायचं तर जा, पण म्हटलं आट माझी, तू चालली ना तर येताना तिकडून एक नवरा घेऊन ये, काळा आण नाही तर पांढरा आण, कसा तुझे युरोपियन नाही तर आणखीन दुसऱ्या कुठल्या देशातला आण, तशी काय रिकामी परत येऊ नये. पण तिने काय ते ऐकलं नाही माझं आणि आता या दुसऱ्याच कामाला ती लागलेली आहे. आता हे 2 महिने झाले की दुसऱ्या कामाकडे लक्ष घाला, एवढंच मी आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.